बजरंग बली की
जय. आ वा, वाजंत्री ताबा नादच नाही करायचा.
सर पुढल्या पुकारा.
एक नंबर. धन्यवाद सर्व माता भगिनींचा. आदरणीय रामभाऊ सासवडे ज्यांनी सर्वांचा नामोल्लेख करून सर्व माता भगिनींचा या मुलींना आशीर्वाद. या गटावर बुलेट गाडी आहे. चित्त थरारक पहा. कोमल है कमजोर नहीं, शक्ति का नाम नारी है. आदि माया शक्ती आणि स्त्री ही मर्द मराठी मावळ्यांच्या घरातील देवता आहे. देवीचं रूप म्हटलं जातं. Kirti Pawar, Chinchani red costume, Devshree Dhumal blue costume. Mat जवळ यायचंय पटकन. वा, महाराष्ट्राला इतिहास आहे रणरागिणींचा. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान विलाभाऊ जगताप, पैलवान भीमराव कांबळे, प्राध्यापक जगताप सर, त्याचबरोबर विकास सेवा सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन शरदराव शरदभाऊ गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य.
या ठिकाणी महिलांचा शिरूर केसरीचा जो गट चालू आहे ह्या गटामधल्या कुस्त्या उरकल्याच्या नंतर आजचं सकाळचं सत्र आपलं संपणार आहे आणि ठीक साडेचार वाजता या ठिकाणी आपण दुपारचं सत्र चालू करणार आहोत. खेळाडूंनी, वस्तादांनी आणि क्रीडा शौकीनांनी याची नोंद घ्यायची आहे. मुलींच्या चार पाच कुस्त्या या ठिकाणी आता होणार आहे. अतिशय सुंदर अशा या मुलींच्या कुस्त्या या ठिकाणी आपणा सर्वांना पाहायला मिळणार आहे.
भाऊ
चार वाजता,
चार वाजता ऐका, कुस्त्या भरपूर असल्यामुळे चारला सगळे उपस्थित राहा.
ठीक आहे,
कोणत्याही गटानं प्रारंभ होईल. हा, कोणत्याही गटानं प्रारंभ होईल याची नोंद घ्या.
चार वाजता
त्यामुळं माझा गट उशिरा आहे, मी उशिरा जाईल, चालणार नाही. तेहतीस किलो न बी होईल, नाही तर ओपन न पण होईल.
दुपारचं सत्र ठीक चार वाजता या ठिकाणी चालू करण्यात येईल, कारण कुस्त्यांची संख्या जास्त आहे. यावर्षी झालेल्या वीस वर्ष आणि हे एकविसावं वर्ष आहे, वीस वर्षाच्या कालावधीमध्ये पेक्षा पन्नास विद्यार्थी संख्या या ठिकाणी पैलवानांची वाढलेली आहे. म्हणून खेळाडूंच्या कुस्त्या म्हणजे कुस्त्यांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे आज दुपारचं सत्र ठीक चार वाजता चालू झाल्यानंतर जोपर्यंत पूर्ण कोरम पूर्ण होत नाही, मग अकरा जरी वाजले तरी राऊंड या ठिकाणी चालू राहणार आहे. याची खेळाडूंनी, प्रेक्षकांनी आणि कुस्ती शौकीनांनी नोंद घ्यायची.
वा, पन्नास पैलवान वाढले पहा. हे शिरूर कुस्तीगीर संघाचं सर्व श्रेय आहे. या वर्षी पन्नास न संख्या वाढली, ढाक मारलेली आणि तरी तो डाव थोपवला आहे. आणि वा, ईश्वरी पाचुंदकर आहेत ना, म्हणून महाराष्ट्राला इतिहास या वाघिणींचा, रणरागिणींचा. ज्या ज्या वेळेच्या भूमीवरती संकट आली त्या त्या वेळेस रणरागिणी रणांगणात घोड्यावरती स्वार होऊन उतरल्या, आव्हान दिलं. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, रणरागिणींचा इतिहास आहे. तेज तेज आणि तेज घेऊन सौदामिनी ती लखलखली, त्या चपलेचे तेज घेऊन वीरश्री तव धगधगली. ही वीरश्री ही महाराष्ट्राची परंपरा, म्हणून राष्ट्रमाता जिजामातेची प्रेरणा या महाराष्ट्राला आहे. महान स्त्रिया या महाराष्ट्रात होऊन गेल्या. शून्य सहा, लाल शून्य, लाल काशोम. दोन्हीचे कोच एकाच जवळ सांगतायत, कोचिंग दोघेही बघा जवळजवळूनच करतायत. चला, कोणही जिंकेल, लढण्याला महत्व आहे, सुरस महत्वाचे. बुलेट गाडी हे बुलेट. कीर्ती पवार मॅट जवळ या पटकन रेड काशमध्ये आणि देवश्री धुमाळ. जागतिक स्पर्धा, अशाही स्पर्धा महाराष्ट्राच्या मुलींना अनेक नॅशनल तर अनेक मुलींना आता पदकं मिळवलेले आहेत. महिला महा महाराष्ट्र केसरी आता होऊ लागलेले आहेत, त्यामुळं प्रेरणा मिळू लागली. हा पैलवान प्रकाश फराटे, पैलवान हनुमंतराव फराटे, पैलवान शिवाजीराव निवृत्ती फराटे प्रसिद्ध पैलवान, त्याचबरोबर गणेश थोरात, प्रवीण चोकोर ही सर्व मंडळी उपस्थित आहेत. काका थोरात, पैलवान सगाजी नारनोर, त्याचबरोबर पैलवान बाळासाहेब भडांगे, दादासाहेब कोळपे, पैलवान नाना कोळपे, नवनाथजी फराटे, निलेश गव्हाणे, रोहिदास नारनोर, सुनील पाटोळे, योगेश धनवट, सुनीलजी येळे ही सर्व मंडळी आवर्जून उपस्थित, सगळ्यांचं सहकार्य आहे. म्हणून हा मेळा मर्द पैलवानांचा शिरूर तालुक्याची एकजूट या निमित्तानं हे घ्या, त्या ठेवा चिठ्ठ्या, परत संध्याकाळी वाचायला मला परत लिहायची गरज नाही.
आहे ना चुरस मुलींच्यात सुद्धा. म्हणून या खेळाच्या माध्यमातून अनेक महाराष्ट्राच्या मुली पोलीस दलामध्ये, काही पी एस आय झाल्या, काही पोलीस झाल्या या खेळाच्या माध्यमातून, कुस्ती खेळा. आणि महत्वाचं म्हणजे धाडस निर्माण होतं. थरथर कापणारी भेकडपिढी आपल्याला निर्माण करायची नाही. धाडस आणि तो अरे वा, एकेरी पट पकडला. ओ हे लक्ष, एकेरी पट काढून पाठीवरती गुणांची कमाई. एक लाल एक निळा आठ. अजून तीनच कुस्त्या सकाळच्या सत्रातल्या मुलींच्या बाकी आहेत, त्यांच्यामध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. आणि बरोबर चार वाजता सर्वांनी कोणत्याही गटानं प्रारंभ होणार आणि दोन दोन कुस्त्या असणार आहेत. त्यामुळं आपल्याला आजचं सत्र आटोक्यात आणायचंय. उद्या मांडवगण फराटा सर्व ग्रामस्थ आणि अखंड तालुक्यातील लोक या मर्दानी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. सुंदर सजावट, सुंदर गॅलऱ्या सगळ्यांचे पहा, गॅलरीहून लावलेले सगळे स्वागताचे सगळ्यांचे फोटो आणि अनेक मंडळींना स्मरणार्थ स्मरण असलं, कारण त्यांच्या पुण्याईमुळं हे सगळं घडून आलं. पुढची वाटचाल चालते आपल्या वाडवडिलांच्या पुण्याईमुळं, म्हणून अनेकांनी वडिलांच्या आजोबांच्या स्मरणार्थ या ठिकाणी देणग्या बक्षीस दिलेलं आहे. ती पुण्याई, ती पुण्याई फळालेलं. तीन आहेत अजून, अजून तीन आहेत. आणि लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे या खेळाचं. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रिया खेडकर पिंपरी विजय.
ठरवलं होतं घरात आहे ना माझ्या.